हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. माझ्या पुन्हा एकदा डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि कसे वाटतात व्हिडिओ या माझे ब्लॉग तर कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि जर कोणी नवीन असतील आणि त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा अशा प्रकारे सबस्क्राईब करा. तर सप्तशृंगीचा व्हिडिओ कसा वाटला, तो ब्लॉग पूर्ण कसा वाटला, खूप मोठा झाला होता पण कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि चला तर मग आता तोच दिवस आहे, पुढचे व्हिडिओ काढत आहे मी, पुढचा ब्लॉग काढत आहे. आत्ता वाजलेले आहेत साडे अकरा पावणे बारा. तर बघा आम्ही चाललो आहोत चांदवडला. तर तिकडं आहे रेणुका मातेचं मंदिर आणि त्या मंदिरात आम्ही दर्शन करायला जाणार आहे. तर तिकडं जात असतानाचे मी काही तुम्हाला व्हिडिओ वगैरे काढणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि अंश तर गाडीमध्ये झोपून गेलेला आहे आणि मी माझे काही रील्स चालले होते. तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओला हे रील्स बघितलेच असेल मी कोणत्या गाण्यावरती बोलत होती. आत्ता ह्यामध्ये मी ते गाणं नाही टाकलं, ते सॉन्ग नाही टाकलं का तर कॉपीराईट येईल म्हणून. तर बघा अंश कसा झोपला आहे. अंश आता छान झोपलेला आहे. आता म्हटलं त्याला झोपू देत आणि पाठीमागं जर टाकलं तर त्याला पूर्ण लगेच उठूनच बसेल. तर म्हटलं ठीक आहे झोपू द्यात माझ्या मांडीवरती. आणि तोही पूर्ण दमला होता आणि मेन म्हणजे त्या तिथं खूप रडला होता, तो खूपच घाबरला होता. आणि इकडूनचं खूप छान असा व्ह्यू होता, खूप छान वाटत होतं, खूप म्हणजे खूप, मी शब्दात नाही सांगू शकत. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय पण डोळ्यांनी बघायलाही ते खूपच छान वाटत होतं. आणि नाशिकला भरपूर असे डोंगर आहेत, गड आहेत. मेन म्हणजे भरपूर आपण म्हणतो इकडेच आहे पुरंदर वगैरे, इकडं म्हणजे इकडं पण आहेत गड, पण तिकडं पण भरपूरच आहेत गड. आणि खूप छान वाटत होतं, खरंच खूप छान वाटत होतं. तुम्हाला या व्हिडिओमधनं दिसतच असेल, म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत आहे. खूप छान वाटत होतं. आणि पावसाचं वातावरण पण होतं, ऊन होतं, त्यामुळं गाडीत एवढं म्हणजे ऊन नाही जाणवलं. तर आता आम्ही चाललो आहोत चांदवडला. रेणुका देवीचं मंदिर आहे. ही जे आहे रेणुका देवीचं मंदिर, ही रेणुका देवी जी आहे ती माहूरची रेणुका देवी आहे. आणि हे तीच देवी इथे पण आहे. रेणुका देवी ही आई रेणुका देवी म्हणून अशी ओळखली जाते. आणि ह्या देवीचे भरपूर अशी रूपं आहेत, म्हणजे भरपूर भरपूर जण असे वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. आणि जात असतानाचे बघा मी काही व्हिडिओ वगैरे काढत आहे, तुमच्यासोबत शेअर करते. आणि हे जे आहे ते रेणुका मातेकडे जाण्यासाठी रस्ता आहे. आणि मला इकडचं एवढं काही माहीत नाही आहे, अंशच्या पप्पांना भरपूर माहिती आहे. आणि तेच मला म्हटले की चला आपण जाऊया, तुला मी रेणुका मातेचं मंदिरात घेऊन जातो दर्शनासाठी, म्हणून आम्ही इथे आलेलो आहे. पण ज जेवढं मला तुम्हाला सांगता येईल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण मी ह्याची इन्फॉर्मेशन पूर्ण देईल, तर तुम्ही तिथे पण जाऊन बघू शकता आणि कमेंट पण करत जा की कसे वाटतात व्हिडिओ, म्हणजे मलाही छान वाटेल की तुमच्यासोबत असे नवीन नवीन व्हिडिओ आणायला. आणि जे मला माहीत नाहीत ते तर मी तुम्हाला दाखवतेच, पण जर तुम्हाला काही माहीत असेल तर तुम्हीही कमेंट करून सांगा. तर बघा भरपूर असं ऊन होतं, अंशची झोप झाली होती आणि त्याला थोडंसं म्हणजे आम्ही इथं आल्यावरती पुन्हा एकदा थोडंसं नाश्ता केला आणि म्हटलं चला मग मंदिरात पाया पडायला जाऊयात. आणि असं वाटत नव्हतं की मंदिर एवढं आतमध्ये आहे, भुयारात मंदिर आहे. इथून मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे आणि आतमध्ये बघा आता आपल्याला इथे एवढं वाटत नाही आहे की मंदिर, पण आन मंदिर आतमध्ये भुयारात आहे. आणि तुम्हाला पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि खरंच खूप छान मंदिर आहे. नक्की या तुम्ही दर्शनासाठी इथे, खूप छान वाटतं देवीच्या मंदिरात येऊन. आणि इथे बघा असं प्रसाद वगैरे, जर तुम्हाला फुल हार नारळ वगैरे काही जरी देवीला वटीचं सामान घ्यायचं असेल तर इथे पूर्ण असे दुकानं आहेत आणि तुम्ही तिथून घेऊ शकता. आणि इथून आतमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे. आणि मी घेतलं होतं देवीसाठी वटीचं जे नारळ हार फूल वगैरे प्रत्येक मंदिरात गेल्यानंतर घेतलेलं चांगलंच असतं, म्हणून मी हे घेतलं आणि देवीच्या मंदिरासाठी आतमध्ये चाललो होतो. आता मी एवढी जास्त तुम्हाला बघायला नसेल भेटत, कारण मीच व्हिडिओ काढते, अंशच्या पप्पा एवढे नाहीत व्हिडिओ काढत, कारण त्यांना अंशला घ्यावं लागतं आणि कोणीतरी एकाने तरी त्याच्याकडे लक्ष द्यावं म्हणून, आणि मी पण त्यांना जास्त फोर्स नाही करत. आता बघा इकडून जाण्यासाठी रस्ता होता आणि खरंच मी प्रत्येक मंदिरात हे पाहिलं की थ्रेडिंग करण्यासाठी असं एक रूम टाईप असं बनवलेलं आहे. खूप छान वाटलं मला, कारण ज्यावेळेस अंश लहान होता त्या टायमिंगला जर असं मी त्याला कुठे घेऊन गेले तर तो प्रश्न पहिला यायचा की ह्याला आता थ्रेडिंग कुठं करू, पण आत्ता ती सोय आहे. खूप छान वाटलं ते मला पाहून. आणि बघा खूप असं प्राचीन म्हणजे जुनं मंदिर आहे. ह्या मंदिरातून तुम्हाला खूप असं बघायला भेटेल. इथं मायादेवी मंदिराचं एक छोटंसं असं मंदिर आहे, खूप जुनं बांधकाम वगैरे आहे. आणि आम्ही ज्या टायमिंगला गेलो त्या टायमिंगला
अंगी सुंदर सेंदुराची कंठे जो प्रेमा
पूर्ण हा व्हिडिओ कंप्लीट नक्की आणि मी थांबले देवीच्या दर्शनाला. आणि आपल्यामध्ये खूप व्हिडिओ आहे आणि खरंच खूप दर्शन आहे तिथं.
होतो घोडा. देव जय देव जय मंगल.
देवीचं आरती वगैरे झाली. अंशला तर सगळं वेगळंच वाटत होतं आणि त्याचं चाललं होतं बघणं की काय आहे नक्की आणि हे कुठं आलो आपण, असं त्याचं चाललं होतं.
चला.
आणि खरंच खूप छान वाटलं.
थांब सोन्या, गर्दीत नको लगेच जाऊ.
आम्ही इथे आरतीला थांबलो. पूर्ण अशी आरती वगैरे झाली. इथे बघा सप्तशृंगीचं पण छोटीशी फ्रेम आहे, म्हणजे दगडामध्ये मूर्ती आहे, गणपतीची आहे, देवीची पण आहे आणि खरंच दुर्गा देवीची मूर्ती आहे इथे. आणि शेषनाग वगैरे त्यांचेही आहे. भरपूर असं म्हणजे छोटे छोटे असे दगडांमध्ये ते मूर्त्या होत्या. आणि इथे देवीचं दर्शन घेताना सुद्धा खूप छान व्यवस्थित असं दर्शन वगैरे घेऊन देत होते. आणि देवीच्या मंदिर देवीच्या शेजारीच परशुरामचं पण एक छोटंसं असं मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे तिथे. आणि बघा बाहेर आल्यानंतर पण इथे जे आहे इथे बघा पुण्य पुण्यश्लोक अहिल्यादेवीचा असं छोटीशी अशी मूर्ती होती आणि त्याच्याच बाहेर पुन्हा एकदा असं देवीची मूर्ती होती, फोटो फ्रेममध्ये ठेवले होते. आणि बघा खूप जुनं असं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे, छोटंसं आहे, बाहेरून वाटत नाही पण आतमध्ये भुयारामध्ये ते मंदिर आहे. इथे नारळ वगैरे फोडण्यासाठी सेपरेट असं आहे, ते स्वतः फोडतात. खूप छान नारळ वगैरे फोडण्यासाठी सुद्धा आहे. आपण पहिला हात दगडावरती फोडायचो, आता तसं नाही, आता मशनीमध्ये आहे. इथे बघा पेढे वगैरे होते, तर मी पण प्रसाद वगैरे घेतला. आता अंशच्या आत्तूकडे जायचं, त्यांना पण प्रसाद वगैरे घेऊन जावं म्हणलं, म्हणून प्रसाद वगैरे घेतला. आणि मी घरी हळदी कुंकू पण घेतलं. प्रत्येक देवीपासून हळदी कुंकू किंवा आपण हिरव्या बांगड्या भरू शकतो असं आहे. जर पण मी घेतला हळदी कुंकू वगैरे तिथून घेतलं. आणि बघा आम्ही पुन्हा आता नाशिकला जाण्यासाठी निघालो होतो. तर नाशिकमध्येच आहे, पण आत्तूकडं जाण्यासाठी अंशचे जे आत्तू आहे नाशिकमध्ये तिकडे जाण्यासाठी आम्ही निघालो होतो. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मलाही माहीत नव्हतं, माझे मी पहिल्यांदाच या देवीला गेली होती. मला जेवढं सांगता आलं तेवढं मी तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू, ह्या ब्लॉग थ्रू सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलेला आहे जो माझा एक्सपिरियन्स आहे तो. आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
चला तर मग आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तुम्हाला आवडल्यास शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय
बाय. आणि आम्ही आता कुठे जाणार आहोत?
आतुकडे.
हा, आणि नेक्स्ट ब्लॉग बघा, तो पण लवकरच येईल. बाय.
बाय.